बसा सेकंड लाईन. ताई खुर्ची रिकामी आहे तिथे बसा. आणि ज्या बसल्यात तुमच्याकडे मोबाईल आहेत, सेल्फी काढा. तो सेल्फी इन्स्टाला टाका. इन्स्टाला माझा आयडी आहे विवेक फोर जी, त्याच्यावरती टॅग करा, मी तो फोटो शेअर करीन तुमचा. Thank you. ताई यावे कॅमेरावाले दादा, जरा त्या ताईंना जागा दे रे यायला पुढे. तिथे पुढे एक जागा आहे, बसू द्या. <laughs> ताई बसा, ताई बसा, दीदी बैठो. अरे नमस्कार, बसा बसा बसा. Thank you. नाश्ता सगळ्यांना मिळाला? ताई कोणाला नाही नाश्ता मिळाला? मला पण नाही मिळाला, जाऊ दे. तुम्हाला नाही मिळाला? मला पण नाही मिळाला. मिळाला नाही मिळाला, मला पण नाही मिळाला. Yes, happy. ताई रेडी? माईक तुम्हाला गायला पाहिजे ताई. चेक. एकच ठेवतो, दोन माईक पाहिजे तुम्हाला, म्हणजे एक त्यांच्याकडे ना.
Hello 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 hello.
रण रणरागिणी ग्रुप सादर करत आहे मंगळागौर.
Okay, ready?
चल चल सखे करू पूजना, चल चल सखे करू पूजना, हस्तासी जोडूनी गौरीसी वंदोनी, चल चल सखे करू पूजना, चल चल सखे करू पूजना. गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. हो ए चला ग साऱ्या जणी आता घागर घुमूयात. कमरेवर घागर घुमते ग, सुपारी हातात नाचते ग, कमरेवर घागर घुमते ग, सुपारी हातात नाचते ग, नाचता नाचता घुमता घुमता जनजागृती करते ग, कमरेवर घागर घुमते ग, सुपारी हातात नाचते ग, अंधश्रद्धेला पळवीन ग, नवीन विचारांना रुजवीन ग, स्त्रियांचं शोषण थांबवीन ग, स्त्रीला सक्षम बनवीन ग. ए चला साऱ्या जणी आता दिंड्या मोडूया आपण. दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, मक्का कुट ग पोरी मक्याला पीक भारी, मक्का कुट ग पोरी मक्याला पीक भारी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी. अटुश पान अटुश पानबाई अटुश, तोडतोडे घालू आपण अटुश. अटुश पानबाई अटुश, गोडतोडे घालू आपण अटुश. अटुश पानबाई अटुश, गोडतोडे घालू आपण अटुश. गोड तोडे कोणाला, गोड तोडे नंदेला बाई, गोड तोडे नंदेला. आगोटा पागोटा आगोटा पागोटा, घालीन म्हणते पिंगोटा. आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा. मथुरेच्या बाजारी जाईन म्हणते, लाल लाल साडी नेशीन म्हणते. आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा. चला का साऱ्या जणी माझ्या सख्यांची कंबर कशी लवते ते बघूया. ताम तवली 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 कंबर लवली लवली टुम. ताम तवली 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 कंबर लवली लवली टुम. ताम तवली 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 ताम तवली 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 टुम. चला साऱ्या जणी आता लाटणं घेऊयात. लाटाबाई लाट्या, लाटाबाई लाट्या चंदणी लाट्या, लाटाबाई लाट्या चंदणी लाट्या. मामाने दिलं मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. मामाने दिलं मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. लाटाबाई लाट्या लाटाबाई लाट्या लाटाबाई लाट्या लाटाबाई लाट्या. नेहमीच आपल्या वापरात असणारे सूप आपण त्याच्याकडे एरवी बघतही नाही, पण माझ्या सख्या त्याच्यातून आपल्या एक छोटीशी सणांची झलक सुद्धा पाहायला मिळेल. सूप सूप सुपल्या सुपाला घागरी, सूप सूप सुपल्या सुपाला घागरी, सूप सूप सुपल्या सुपाला घागरी. हे सुपा कुण्या ग बंदराचं, हे सुपा ठाण्याच्या बंदराचं. सूप सूप सुपल्या सुपाला घागरी, सूप सूप सुपल्या सुपाला घागरी. चला साऱ्या जणी घोड्यावर बसून एक फेरफटका मारून येऊयात. टप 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 टाकीत टापा, टप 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 टाकीत टापा, चाले माझा घोडा, पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा. टप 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 हे हे टप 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 हे टप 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 टप. दमला का साऱ्या जणी आता होडीमध्ये बसून थोडी विश्रांती करून घ्या. गोमू माहेरला जाते हो नाखवा, ओ गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा, ओ तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो.
आज आमची ही घुमा तुम्हाला काय काय सांगते ते ऐका एकदा साऱ्या जणी. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, शिक्षक नाही गावात शिक्षण नाही मला, कशी मी नाचू, डॉक्टर नाही गावात आरोग्य नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, मके दी रोटी सरसों दा साग, मके दी रोटी सरसों दा साग, आम्हाला नाही कोणाचा धाक. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. माझ्या सगळ्यांचा एकदा फुगड्यांचा धिंगाणा बघूया आपण. बस फुगडी, फुलपाखरू फुगडी, रणरागिणी मधले फुलपाखरू, दंड फुगडी, हू, हे हे दंड फुगडी, दंड फुगडी, दंड फुगडी, कंबर फुगडी खेळूयात का साऱ्या जणी एकदा आता. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी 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 नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, ए नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. हो आता बघा एकदा डबलचं गाठोड.
लाटणं फुगडी. आता रणरागिणी मधली विंचू फुगडी बघाच कशी आहे ती. शवासन फुगडी, केरसुनी फुगडी, वा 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 वा, वटवाघूळ फुगडी. आता खूप झालं बरं का. आता वहिनींचं भांडण तुम्हाला बघायचं आहे का? अशी भांडणं तर आपण दररोज बघतो, पण हे भांडण तुम्ही जर पाहिलात ना तर खरंच तुम्ही भारावून जाल.
माझा फू मुलगा फू इंजिनियर फू आहे फू.
माझी फू मुलगी फू डॉक्टर फू आहे फू.
माझा फू मुलगा फू स्मार्ट फू आहे फू.
माझी फू मुलगी फू देखणी फू आहे फू.
माझा फू मुलगा फू एन आर I फू आहे फू.
माझी फू मुलगी फू इंडियन फू आहे फू.
तुझी फू मुलगी फू जोडी फू आहे फू.
तुझा फू मुलगा फू टकल्या फू आहे फू.
तुझी फू मुलगी फू ढापणी फू आहे फू.
तुझा फू मुलगा फू चकना फू आहे फू.
तुझी फू मुलगी फू सून फू आहे फू.
जाऊ दे फू, आपण फू एकत्र फू, राहू दे फू.
वा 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 वा.
या इकडे लवकर कळलं.
अशा प्रकारे रणरागिणी ग्रुपने आपला कार्यक्रम जो आहे तो सादर केलेला आहे. खूप खूप धन्यवाद.
जबरदस्त आहे ताई, मस्त. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तुमची फुलपाखरू फुगडी पण छान होती, बैठ्या फुगड्या तर छान होत्या. आमच्या प्रेक्षकांमध्ये एक पण नाही बैठी फुगडी खेळणारे, आपण वाकतच नाही. अभिनंदन. या अमोल दादा, वहिनी साहेब या, तुमच्या शुभ हस्ते आपण या ग्रुपला सन्मानित करू. अतिशय छान असा सोहळा आपण बघताय. चला दीपाताई या. अच्छा दीपाताई नाही बोलत, दीपू दीपू ताई बोलवलेला राग आला. ठीक आहे, आता दीपू पिंकी, दीपू गुड्डी, छान, अभिनंदन. दीपू जरा जराशी लाईट लाईट मॅचिंग झाले मला. आजचा सोहळा जबरदस्त आहे. ताई कंटाळा आला तुम्हाला? ताई कंटाळा आला असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. मी शुद्ध मराठीत बोललो, कंटाळा आला असेल तर टाळ्या वाजवा, आता आनंदात असेल तर टाळ्या वाजवा. ताई कुठून आलात तुम्ही? ग्रुप रणरागिणी डोंबिवलीमध्ये, सागावमध्ये? अच्छा, व हनुमान मंदिराच्या शेजारी Vasant Ingale building, flat number. नको ताई, परत मी येईन, आमच्याकडनं लोन घ्या करून. असू दे, चला ठीक आहे, मस्त वाटलं ताई, छान. तुम्हाला आवडलं असेल तर टाळ्या वाजवूया आपण जरा.